शुक्रवारी दुपारी मोहन जाठव हा आपल्या घरात दरवाजाजवळ जेवण करत असताना त्याच्या आईने गरम पाण्यात मिरची पावडर टाकून उकळलेले गरम पाणी मोहनच्या अंगावर ओतले. ही धक्कादायक घटना BADLAPURच्या साई वालवली गावात घडली असून शेजारच्या मित्राने मोहनला ulhasnagarच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केले असून भाजलेल्या मोहनची प्रकृती चिंताजनक असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र या संपूर्ण घटनेत पोलिसांनी मोहनच्या आईवर कोणताही गुन्हा दाखल केला नसून मोहनची आई खुलेआम गावात फिरत आहे. तिच्यावर गुन्हा दाखल करत कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी मोहनने पोलीस प्रशासनाला केली आहे.
मी BADLAPURला राहतो, साई वालोली गावात. शुक्रवारी सुट्टी होती 22 तारीखला, तर बायको कामाला गेली ती. पहिलेपासून घरी भांडणं चालू होता, तर आई रोजचे बोलायची, तुला आणि तुझी बायकोला मारून टाकेल. एवढं काय लक्ष दिलं ना. मी म्हणलं आई येते असंच बडबड करते रोजचं, काय लक्ष दिलं ना. बायकोला उशीर झाला, 3 वाजले. ते काय होलीचं काय असेल ते थांबवलं असेल त्याला. तर मी स्वतःने चिकन आणलं होतं. मी माझ्या घरी भाजी बनवली आणि त्यांनी आणलं होतं मच्छी आणि दारू. मोठा पण होता आणि आई पण होती. तो मोठा खाऊन झोपला आणि ही नुसतं फिरत होती दाराच्या समोर. तर मी काय एवढं लक्ष दिलं नाही, जाऊ दे. तेवढं रात्रीच्या भात होता ते काढलं, मी भाजी टाकली, खात बसला होता चौकटात दाराच्या इथे. तर यांनी गरम पाणी आपल्या हीटरमध्ये बादलीमध्ये गरम केलं आणि लाल मसाला टाकला त्यात आणि असंच बसला होता जेवायला. असंच डायरेक्ट येऊन ओतून दिलं माझ्यावर. मग तिथंच तडफडत होता. नंतर बाजूवाला आहे तो रिक्षावाला, त्यांनी विचाराने मला हॉस्पिटलला सोडलं. नंतर बायकोला दुसरा एक मित्र गेला, त्यांनी हॉस्पिटलला आणलं. अजूनपर्यंत पोलिसांनी काय केलं नाही. आज 7-8 दिवस झाले मला. ते 2 माणसं आले होते पोलीसवाले, त्यांनी ते खाली एमर्जन्सीला होतो मी तेव्हा रात्रीला 8 वाजता आले होते. त्यांनी लिहून गेले, पण अजूनपर्यंत काय सुरू आहे ते बिंदास फिरते तिथे. माझा मोहन जाटव आहे.